आजची जी ही बैठक आयोजित केली, एका संदर्भात आयोजित केली?
सन 2024च्या होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज ही बैठक आयोजित केलेली आहे सर्व आदिवासी बांधवांची.
आपण इच्छुक असल्याचं समजतं.
निश्चित, मीच नाही, माझ्याबरोबर आजच्या बैठकीला उपस्थित असलेले आमचे आदरणीय जोले साहेब, माजी आमदार, ते सुद्धा इच्छुक आहेत. आमचे रविभाऊ भोये ते सुद्धा इच्छुक आहेत. आमचे विनायकजी माळेकर ते सुद्धा इच्छुक आहेत. भाऊराव डगळे आहेत ते इच्छुक आहेत. पांडुरंग दादा पण इच्छुक आहेत. आमचे मेंगल साहेब इच्छुक आहेत. आमचे पृथ्वीराज लांडे ते सुद्धा इच्छुक आहेत या ठिकाणी.
आपण मध्यंतरी एक मुद्दा उचलला होता, बाहेरचे पार्सल. नेमकं बाहेरचं पार्सल कोण?
आपल्याला दिसत असेल की ज्यांना आम्ही धोबी पछाड केलं 2019च्या निवडणुकीमध्ये, त्यांनी सुद्धा बाहेरचे म्हणून या ठिकाणी आमच्या मतदारसंघावर राज्य केलं 10 वर्षे, पण त्यांना सुद्धा हाकलण्याचं काम आम्हीच केलं आहे. आणि आत्ताही पुन्हा 2024च्या निवडणुकीमध्ये का ज्यांना 2019ला आम्ही सगळ्या समाज बांधवांनी एक वज्रमूठ केली आणि त्या वज्रमुठीच्या माध्यमातून जे इरवान खोसकर नावाच्या व्यक्तीला या ठिकाणी देवळाली मतदारसंघातले आहेत, परंतु त्या स्थानिकांच्या जवळचे वाटत असल्याने आम्ही सगळ्यांनी मिळून, आदिवासी समाजाने निर्णय घेतला की खोसकरांना ह्या वेळेला संधी देऊ. परंतु त्यांनी सुद्धा कुठल्याही प्रकारचं आदिवासी समाजा बांधवांच्या प्रती कुठलाही न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलं नाही आणि म्हणून त्यांनी दुसरीकडे जावं, दुसरीकडे उमेदवारी मागावी. या मतदारसंघामध्ये आमचे जेवढे स्थानिक उमेदवार आहेत ते कॅपेबल आहेत, प्रत्येकाकडे क्षमता आहे, प्रशासनाचा अनुभव आहे आणि म्हणून माझ्यासहित आम्ही सर्वजण इच्छुक आहे आणि जो पक्ष आम्हाला प्रामाणिकतेने उमेदवारी देईल, आम्ही एक सगळे एकत्र मिळून त्यांच्या पाठीशी उभे राहू.
म्हणजे भविष्यात स्थानिक विरुद्ध बाहेरचे उमेदवार असा निवडणुकीत एकंदरीत चित्र दिसणार का?
निश्चित निश्चित. या ठिकाणी आम्हाला पण आमची जनता पण सुज्ञ झालेली आहे आणि प्रत्येकाला कळायला लागले की बाहेरचे कसे असतात. पैसा कमवायचा, इथं सत्ता कमवायची, सत्तेतनं पैसा कमवायचा आणि पैशाचा वापर त्यांनी स्वतःची खळगी भरण्यासाठी, स्वतःच्या कुटुंबाप्रती आणि इतर बाहेरच्या असंतुष्ट लोकांना धनदांडगे करण्यासाठीच इथल्या जनतेचा त्यांनी पुरेपूर वापर केलेला आहे. आणि म्हणून आता आम्हाला हे पार्सल बाहेरचे जे जे असतील त्यांना आम्हाला पार्सल करायचंय आणि स्थानिक भूमिपुत्राला न्याय द्यायचा आहे.
समजा जर पक्षाने तिकीट जर नाकारलं नाही तर आपण अपक्ष निवडणूक लढवणार का?
नाही, आम्ही कुठल्या तरी पक्षाकडनंच उमेदवारी घेणार आहोत. असं पण नाही की आमच्या आदिवासी समाजाच्या जवळजवळ 1.25 लाख मतं आहेत या मतदारसंघामध्ये आणि ते मतं निर्णायक आहेत या स्थानिक भूमिपुत्रांची आणि आम्हाला पक्षाने तिकीट देणार नाही असं होऊ शकत नाही. उमेदवार तर हा आदिवासीच असणार आहे आणि स्थानिक भूमिपुत्रच असणार आहे, त्यामुळे तिकीट हा प्रश्न उद्भवतच नाही.